काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा असेल आणि घरात काही भाजीला नसेल किंवा काय करावं ते सुचत नसेल तर अगदी दोन मिनिटात होणारी ही फरसाणची भाजी आपण आज करणार आहोत. आणि ही फरसाणची भाजी करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटातच घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आपण ही चमचमीत अशी फरसाणची भाजी करू शकतो. तर खूप टेस्टी आणि मस्त ही फरसाणची भाजी लागते. तर एक पोळीऐवजी आपण दोन पोळ्या सहजपणे ह्या फरसाणच्या भाजीवर खाऊ शकतो, इतकी टेस्टी आणि मस्त होते. तर वेळ न लावता आपण ही चमचमीत टेस्टी अशी फरसाणची भाजी कशी करायची चला पाहूयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा जिरं घालायचं आहे. तर या ठिकाणी मी मोहरी अजिबात घातलेली नाही आहे. तर जिरे घातले की आपल्याला इथे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालायचा आहे. आणि कांद्याला छानपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आणि यामध्येच आपल्याला दोन हिरव्या मिरच्या देखील घालायच्या आहेत. आणि यामध्येच मी पाच ते सहा लसूण पाकळ्या व अगदी अर्धा इंच आल्याचा तुकडा अगदी जाडसर ठेचून घेतलेला आहे, तर तो घालायचा आहे. आणि छान हे परतले की यामध्येच आपल्याला काही कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. तर सुरुवातीला तेल गरम झालं की त्यामध्ये देखील कढीपत्त्याचे पाने तुम्ही घालू शकता. आणि हे छान परतलं की यामध्येच एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी अगदी बारीक चिरलेला आहे, तर तो टोमॅटो देखील यामध्ये घालायचा आहे. आणि चिरलेल्या टोमॅटोऐवजी तुम्हाला जर टोमॅटो प्युरी देखील घालायची असेल तर ती देखील तुम्ही घालू शकता. तर आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि कांदा व टोमॅटो छान परतला, सॉफ्ट झाला की यामध्येच आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, एक चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर इथे मी आंबारीचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि हे मसाले आपल्याला छान ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि अर्धा मिनिट परतले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यामुळे ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता छान आपला मसाला परतून झालेला आहे. तर यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तर मी इथे अर्धा ग्लासच पाणी घालत आहे, कारण ही सुकी फरसाणची भाजी करायची आहे. तुम्हाला जर पातळ करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. तर आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी फरसाणा घेतलेला आहे, तर एक वाटी फरसाणा आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी एकच मिनिटामध्ये आपले ही पूर्णपणे फरसाणची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही इथे पातळ देखील भाजी करू शकता. तर गरमागरम ही फरसाणची चमचमीत आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आता भरपूर आपण बारीक चिरलेले कोथिंबीर वरनं घालून घेऊयात आणि भाजी ही आता खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला ही इन्स्टंट झटपट होणारी फरसाणची भाजी नक्कीच आवडली असेल. आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.